ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्यार्थ्यांनी टिळकांच्या विचाराप्रमाणे जीवन जगावे: राजेंद्र शिवणगेकर. बागिलगे डुक्करवाडीमध्ये लोकमान्य टिळक जयंतीनिमित्त कार्यक्रम संपन्न. लोकमान्य टिळकांचे जीवन म्हणजे राष्ट्रभक्ती, शिक्षणप्रेम, सामाजिक जागृती आणि संघर्षमय नेतृत्वाचे प्रतीक आहे. टिळकांनी दाखवलेल्या जिद्दीने, अभ्यासाच्या वृत्तीने आणि देशभक्तीच्या भावनेने आजच्या विद्यार्थ्यांनी आपले जीवन घडवावे, असे प्रतिपादन राजेंद्र शिवणगेकर यांनी केलं.
बागिलगे डुक्करवाडी विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये लोकमान्य टिळक जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी विद्यालयाचे मुख्याध्यापक TV Patil यांच्या हस्ते टिळकांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक PS Magdum यांनी करून टिळकांच्या कार्याचं महत्त्व अधोरेखित केलं. टिळकांचे जीवन म्हणजे जिद्द, अभ्यास, देशभक्ती आणि नेतृत्व याचं मिश्रण आहे. विद्या हेच सामर्थ्य आणि कर्तव्य हेच धर्म या तत्वानुसार विद्यार्थ्यांनी आपले आयुष्य घडवावे, असं शिवणगेकर यांनी सांगितलं. सूत्रसंचालन MN Shivanagekar यांनी केलं. यावेळी AB Naikwade, VD Patil, SG Patil, VJ Kalkundarikar, SV Yadav यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.